नमस्कार मित्रांनो, मित्रांनो मी सकाळी सकाळीच मला व्हिडिओ बनवावा लागतो आहे. त्याचं कारण आहे, काल मला असं समजलं आहे की असं कोणीतरी एका व्यक्तीला चुकीचा कॉल केला एका मुलीने आणि दिशाभूल करणारा मेसेज होता सगळा. तर <coughs> त्याला दाखवण्यात आलं की स समोर एक मुलगी आहे आणि ती त्याला म्हणजे त्या मुलीने त्याला बोलवलं, एक म्हणजे आईवडिलांना घेऊन येऊ नकोस, तू एकटा ये, म्हणजे जाळ्यात पडण्याचा प्रयत्न होता आणि चुकीचं काहीतरी मोठा मोठी घटना घडणार होती. तर मित्रांनो लक्षात घ्या, जर कुठलाही संशय आला आणि प्रत्येकाला संशयानेच बघा, <clears throat> हे पुन्हा सांगतोय मी, आणि हा व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त, प्रत्येकाला संशयाने बघा. तर <clears throat> तो दिशाभूल करणारा विषय होता आणि फसवणार होते बऱ्यापैकी. आणि हे मोठं रॅकेट आहे, कारण दोन दिवस मला ना मला मेसेज येतात रात्रीचे, खूप उशिरा मेसेज करतात. त्यांना वाटतं काय खूप लोकं बघतील आणि म्हणजे मी <clears throat> माझं नुकसान होईल आणि माझ्याकडून लोकं फुटणार. <coughs> ज्यांना फुटायचं आहे त्यांनी जाऊ शकतात ते लोकं, ते स्वतःच्या <clears throat> जबाबदारीवर हे करू शकतात, मला काही फरक पडत नाही. तुमच्या जाण्याने माझं काही नुकसान होत नाही. पण ज्यांचा माझ्यावर विश्वास आहे त्यांनी <clears throat> मला चिकटून राहा, कारण बरेच लोकं माझ्यापासून तोडण्याचा प्रयत्न करतील. आणि हे का तोडतील, कारण त्यांचा मोठा फायदा होणार आहे याच्यामुळे. कारण <clears throat> मी जे काम करतो आहे ते लोकांना सावध करण्याचं काम करतो आहे, तर त्याच्यामुळे कसं <clears throat> या लोक <clears throat> या लोकांपासून मी सावध करतो आहे म्हटल्यानंतर यांचं नुकसान होणार आहे, तर त्याच्यामुळे ते तुम्हाला फोडण्याचा प्रयत्न करतील. तर त्याच्यामुळे काळजी घ्या <clears throat> आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर एका कोणीतरी मित्राने काय केलं कमेंट की गावडे तू लोकांना फसवतोयस म्हणून असा मेसेज केला. आता एक विचार करा, हा मेसेज करायचा होता ना तर रात्री कशाला करायचा? रात्री अर्धे रात्री मेसेज केलेला आहे. त्याला वाटलं काय अर्धे रात्री म्हणजे मी काय बघणार नाही. मी बघितलं होतं मेसेज, पण तो तसा ठेवला होता. म्हटलं बघूया कोण कमेंट देते का, तर कोणी कमेंट दिली नाही आहे. तर <clears throat> असे लोक विनाकारण तुम्हाला दिशाभूल करतील. तुम्हाला म्हणजे माझ्या लोकांसाठी सांगतोय, बाकीच्यांशी देणं घेणं माझं काय नाही. फक्त माझे जे लोक आहेत, जे माझे सबस्क्रायबर आहेत, त्या लोकांना सावध करतोय मी. <clears throat> तर ते तुमचे दिशाभूल करतील, तुम्हाला माझ्यापासून फोडण्याचा प्रयत्न करतील, तर त्याच्यामुळे सावध राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो मित्रांनो, आज अशी वस्तुस्थिती निर्माण झाली आहे की लग्न कमी आणि फसवणूक जास्त आहे. आणि हे एजंटचं नाही सांगत आहे मी, <clears throat> agent एजंट भरमसाठ असे निघालेत आणि तेच हे रॅकेट आहेत, खूप मोठी रॅकेट आहेत. त्यांच्याजवळ छान छान मुली आहेत, सुंदर मुली आहेत. <clears throat> आता काल एका मुलाला एका मुलीने सुंदर फोटो पाठवलेत, त्याशिवाय <clears throat> डी पीला पण छान फोटो ठेवला होता तिने आणि मला पण त्यांनी मेसेज केला त्या मुलीने, परंतु आपला *Biodata* पाठवला नाही. का पाठवला नाही? कारण तिला माहिती होतं आपलं भिंग फुटेल, म्हणून तिने आपला *Biodata* पाठवला नाही. मित्रांनो लक्षात घ्या, जर <clears throat> एखादी मुलगी *Biodata* पाठवत नाही किंवा काय हे करत नाही, आपलं अस्तित्व दाखवत नाही, म्हणजे तिथे धोका असेल, हे लक्षात घ्या. मित्रांनो, एक वेळ लग्न नाही झालं तरी चालेल, पण धोका पत्करू नका, कारण तुम्ही बरबाद होणार चारही बाजूने, हे लक्षात घ्या. <coughs> हा मेसेज जास्त शेअर करा, कारण खूप गरजेचं आहे. आपल्या आजूबाजूला सगळ्यांना शेअर करा, कारण मी मला प्रसिद्धी पाहिजे म्हणून नाही, मला तर प्रसिद्धी कशी मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तो सकाळी एक मेसेज आला होता, म्हणजे रात्री केला होता त्याने, सकाळी त्याला उत्तर दिलं आणि त्याची तक्रार केली. तक्रार केली तर तो मेसेजच गायब झाला. तर ॲक्च्युअल मला तो तसाच ठेवायचा होता, कारण काय, त्याला पण कळलं पाहिजे की मला काही फरक पडत नाही तुझ्या भुंकण्याने. कुत्रा कितीही भुंकला तरी मला काही फरक पडत नाही, समजलं ना. मी जे काम करतोय, मी मी ज्या पद्धतीने जातोय ती माझी पद्धत योग्य आहे, हे कोणी सांगायची गरज नाही मला. त्याच्यामुळे कसं <clears throat> तर <clears throat> असे दि दिशाभूल करणारे कॉल येतील तुम्हाला, किंवा उगाच सांगतील की गावडे चांगलं काम करत नाही आहे, त्या त्याच्यापासून दूर राहा, म्हणजे यांच्या ताब्यात तुम्ही भेटणार ॲटोमॅटिक. कोणी तुम्हाला छान छान मुलींचे फोटो दाखवतील, दिशाभूल करतील, तुम्हाला वे विशिष्ट ठिकाणी यायला भाग पाडतील, <coughs> किंवा एखादी मुलगी सांगेल आपण फिरायला जाऊया, किंवा एकटा भेटायला ये, किंवा म्हणजे बरंच काही हे सांगायला येतील. तर त्यावेळी तुम्ही सावध राहा, समजून जायचं किती कुठे ते धोका आहे. आता एक विचार करा, तुम्ही माझ्याजवळ आलात, माझ्याजवळ काय आलात, का तुम्ही प्रेम प्रकरणात न फसणारे आहात म्हणून तुम्ही माझ्याकडे आलात, बरोबर. मग तुम्ही थोडक्यात गोंधळ करू नका. अचानक कधी लॉटरी लागत नसते, हे लक्षात ठेवा. तर त्याच्यामुळे कसं <clears throat> तुम्ही शिकार बनणार होतात. माझ्याजवळ पुरावा आहे आणि भरपूर पुरावे आहेत, एकच पुरावा नाही आहे, प्रचंड पुरावे आहेत माझ्याजवळ त्या मुलीसंदर्भात. <clears throat> त्याच्यामुळे कसं मी मी जे वक्तव्य करतो ते उगाच करत नाही. मला फक्त पकडायचं आहे रॅकेट आणि मी शांतपणे मी <clears throat> काम करतो आहे आणि हे मी बिनधास्त जाहीर करतो आहे. त्याचं कारण सांगतो तुम्हाला, मी कसंही करून पकडू शकतो या लोकांना. <clears throat> कारण काय, <clears throat> माझ्याजवळ नेटवर्क भरपूर आहे.
माझ्या कुठल्याही म्हणजे माझे जे सभासद आहेत, माझे सबस्क्रायबर आहेत, त्या सबस्क्रायबरपैकी कुठल्याही सबस्क्रायबरला जरी कोणी फसवण्याचा प्रयत्न केला तरी ॲटोमॅटिकली तो पकडला जाणार, ती व्यक्ती पकडली जाणार. म्हणजे लेडीज असो नाही तर जेंट्स असो, पकडली जाणार. कारण माझं नेटवर्क भरपूर आहे, प्रचंड नेटवर्क आहे माझं. दिवसाला वीस वीस हजार लोकं बघतात मला दिवसाला. त्याच्यामुळे मला काय टेन्शन नाही पकडायला, मी इझिली पकडू शकतो त्यांना. तर त्यामुळे मात्र सगळ्यांनी मला मदत करायची आहे. आपण ह्या लोकांना पकडायचं आहे. हे रॅकेट, मोठे मोठे रॅकेट आहेत ना, यांना पकडायचं आहे. <clears throat> त्याच्यामुळे सगळ्यांनी एकत्र या, सगळ्यांनी <clears throat> सावध राहा, जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून असं अशा लोकांना पकडायचं आहे. <clears throat> मित्रांनो, मी <clears throat> मी जे किरकोळ पैसे घेतो आहे, मी फक्त हजार रुपये घेतो आहे आणि हजार कशाला, मी पाच हजार पण घेऊ शकतो. <clears throat> हे जे जाहिरातची फी घेतो ना हजार, ती पाच हजार पण घेऊ शकतो. <clears throat> ते पुढे भविष्यात बघू का जसं हे होईल तर. पण इथे सुरक्षित आहे. हे जे काय करतो आहे ना मी, ते सुरक्षित आहे. मी कोणाची अजून तर अजून तरी माझ्याकडून फसवणूक झालेली नाही आहे. <clears throat> कुठलं असं संसार नाही की लग्न केलं आणि तो बरबाद झाला. एक वेळ नाही लग्न झालं तर चालेल, माझा हा वस्तूदा आहे. <clears throat> मित्रांनो, सकाळी ब्रश न करता मी हा व्हिडिओ करतोय. विचार करा, हे तुमच्यासाठी का करतोय, उठल्या उठल्या करतोय. <clears throat> मी रात्री पण जागा होतो, मी भरपूर काम करतो, स सकाळी पण काम करत होतो पहाटे, आणि आता मी <clears throat> करतोय. तर काय हे करतोय, हे तुमच्यासाठी करतोय. तुम्ही शेअर करा, समजलं ना. आणि माझे व्हिडिओ <clears throat> काही लोक, <clears throat> काही किरकोळ लोकांनी मला असं सांगितलं, तुझा कॅमेरा चुकतोय, <clears throat> जरा कॅमेरा व्यवस्थित लाव. कॅमेरे मला कॅमेरा लावायची गरज नाही, कारण मी काम करतोय, काम महत्त्वाचं आहे माझं. मी कॅमेरा <laughs> मी कसाही पकडतो कॅमेरा, कसाही हे करतो, काही फरक नाही पडत मला, पण माझं काम महत्त्वाचं आहे. हे सगळ्यात लक्षात घ्या. सगळ्यांनी, ज्यांना कोणाला वाटतं की मी रफ व्हिडिओ आहेत माझे, दिसायला चांगले नाहीत किंवा काय, माझ्याजवळ सगळ्या पद्धतीचे हे आहे, पण मला तेवढं टाईमपास करायला वेळ नाही आहे. <coughs> माझा कॅमेरा पण चांगला आहे, माझा फोन आहेत ना <coughs> एकशे एक आहेत, त्याशिवाय <coughs> म्हणजे लॅपटॉप आहे, टॅब आहे, सगळं भरपूर काही आहे गोष्टी, असं काही नाही आहे. पण <coughs> मी कुठल्याही मोबाईल, एक मोबाईलातून मी हँडल करतो हे सगळं. कशाला करतो? कारण कारण <coughs> मला सगळ्यात जास्त लोकांना संदेश द्यायचा आहे, हे लक्षात घ्या. आणि <coughs> मग सकाळी ज्याने मला मेसेज केला, सकाळी म्हणजे रात्री केला त्याने, आणि तो शक शक्यतो ही टीम रात्रीच करते मेसेज, मी बघितलं. आणि हे लोकं रात्रीचंच काम करतात, कारण चोर लोकं रात्रीचंच काम करतात, हे लक्षात घ्या. <coughs> <coughs> तर काय आलं, <coughs> तर हे लोक सांगतायत की मी छापतोय, तर त्याला सांगितलं सात कोटीचा बंगला बांधला आहे म्हणून सांगितलं त्याला मी. <coughs> म्हटलं <coughs> सात कोटीचा बंगला बांधला म्हणून सांगितलं मी त्याला. हे लोक फसवत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, विश्वास ठेवा अगर नको ठेवू, लोक किरकोळ थेंबे थेंबे पैसे जमा करून पण प्रचंड गोंधळ घालतायत, प्रचंड संपत्ती गोळा करतायत. लक्षात घ्या, समजलं ना. <coughs> मेळाव्याच्या नावाखाली दिवसाला तीन तासामध्ये पाच सहा लाख रुपये कमवत आहेत लोक. गव्हर्मेंटचा पैसा छापतायत ते वेगळं. मित्रांनो लक्षात घ्या. आणि जर मित्रांनो मला लुटायचं झालं तर मी सुद्धा असे घाणेरडे मेळावे घेऊ शकतो. हे घाणेरडे बोलतोय मी का? कारण मला त्या मेळाव्यात चांगलं काय काम करताना दिसलेत का? नाही दिसलेत, नाही दिसलेत. <clears throat> मला बोलवायचं त्या लोकांनी, मला आमंत्रण द्यायचं, नाही देऊ शकत ते आमंत्रण, कारण <clears throat> कारण भिंग फुटणार. <clears throat> आणि मला वेळ पण नाही जायला. <clears throat> मी माझं काम टाकून जाणार नाही. मित्रांनो खूप खोकला येतोय, जबरदस्त खोकला येतोय. तर मला सांगायचं आहे काय की जर तुम्ही एवढा पैसा गोळा करताय तर त्या पैशाचं तुम्ही काय करता? मला हिशोब द्यायचा, काय करता, समजलं ना? मग हे गोष्टी आहेत, तर हे लक्षात घ्या. आणि मित <clears throat> मित्रांनो आणि एक गोष्ट सांगतो, माझा हा चॅनल प्रायव्हेट आहे. <clears throat> माझ्याकडे दोन सर्टिफिकेट आहेत. मी <clears throat> मी बा मी काही करू शकतो. काही म्हणजे <clears throat> लोकांना <clears throat> certificate टाकून पण चुना लावू शकतो, कळलं ना? <clears throat> पण मी तसले धंदे करत नाही, <clears throat> कळलं ना? तर मी हे प्रायव्हेट करतो आहे. मी कुठल्याही गव्हर्मेंटचा एक रुपया घेतला नाही. कुण कुठल्याही व्यक्तीने सांगायचं, गव्हर्मेंट अधिकाऱ्याने सांगायचं, गव्हर्मेंटचा एक रुपया घेतला आहे काय? मी नाही घेतला आहे. मला मिळू शकतो, साधी गोष्ट आहे. <clears throat> मी असं काम केलं काहीतरी असं मला मिळू शकतो, पण मला ते काही गरज नाही आहे. मी जे काम करतो आहे ते चांगलं काम करतो आहे, इतकं मला पूर्ण माझ्यावर विश्वास आहे. <clears throat> आणि त्या त्यामुळे मला रजिस्ट्रेशनची पण गरज नाही आहे. माझं रजिस्ट्रेशन आहे ऑलरेडी, पण मला रजिस्ट्रेशनची गरज नाही. तर त्यामुळे हे हे पण लक्षात घ्या आणि हा मेसेज जास्तीत जास्त शेअर करा, कारण <coughs> फसवे जे मॅट्रोमनी आहेत तर त्या लोकांपासून सावध राहा. ॲथोराईज मॅट्रोमनी आहेत. हे बघा मित्रांनो, कसं आहे माहिती आहे, तुम्ही की कुठे पैसे भरलात, कुठे फसलात, ह्या हे कारण मला सांगू नका. कारण काय माहिती आहे, प्रत्येकाची फी आहे, ती फी तुम्हाला द्यावीच लागणार आहे, समजलं ना? पण चुना लावणे कशाला म्हणतात माहिती आहे?
इथे मोठी मोठ्या रकमा असतात ना, त्या गोळा करणे तेव्हा चुना लागतो. आता एक <clears throat> विचार करा, एखाद्याची दोन तीन हजार भरलात, पाच हजार भरलात, जी काही रक्कम भरलात सुरुवातीला भरता ती ती तुम्हाला <clears throat> चालत असते म्हणून भरतात, तुमची परिस्थिती आहे म्हणून भरतात. तुमच्यावर अन्याय झाला आहे का कुठे? नाही. त्याला चुना लावणं म्हणत नाही. अन्याय केव्हा होतो माहिती आहे? जर त्या व्यव व्यक्तीकडून लुबाडणूक झाली, लुबाडणूक म्हणजे काय, भविष्यात जर फसवणूक झाली तर त्याला हे होतात. आता <clears throat> एखाद्याची फी दहा रुपये पण असू शकते, तर एखाद्याची फी दहा हजार पण असू शकते. कळलं ना? ज्याचं ज्याचं <clears throat> क्रेडिटवर आहे. आता <clears throat> मी व्यस्त आहे, मी भेटण्याचे दहा हजार रुपये घेऊ शकतो, गप्पा मारण्याचे दहा हजार घेऊ शकतो. त्याचं कारण काय? मी वायफळ नाही भेटणार कोणाला. आणि मी काय फायदा आहे मला त्या लोकांना भेटून? वायफळ फायदा आहे का? नाही ना. माझा टाईम वेस्ट जाणार, ते घाणेरडे त्यांचे विचार घ्यायचे, काय फायदा आहे? त्याच्यामुळे मी नाही भेटणार. आणि मला माझं काम आहे की माझं काम टाकून कशाला भेटणार वायफळ? काही गरज नाही. तू नाही भेटलास, नाही लग्न केलं, मला फरक नाही पडत. <clears throat> समजलं ना? तर उगाच भेटण्याचा प्रयत्न करू नका, माझा टाईम किमती आहे. फक्त एवढंच सांगतो आहे की हे जे लोकं कोण आहेत यांच्यापासून सावध राहा, कारण हे लोकं रात्रीचा मेसेज करतायत आणि <clears throat> हे लोकं कसं चुना लावायचं याची प्लॅनिंग रात्री करत असतात. ह्यांना झोप लागत नाही, कारण झोप लागणार पण नाही यांना, कारण खूप पराक्रम चालले आहेत. मी हे पुराव्यासह सकट मी सगळं मध्ये मध्ये अपलोड करत राहीन, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. सबस्क्राईब का करायचं हे लक्षात घ्या. <coughs> आणि मित्रांनो, मी हा जो कोण मित्र सांगत होता मी पैसे घेतोय लोकांना लुबाडतोय, कोणाला पटत नसेल ना तर त्याने बिंदास कमेंट करून सांगा. कारण काय माहिती आहे, जर कोणाला पटत नसेल पेमेंट करू नका मला अजिबात, काही फरक पडत नाही. तुमच्या एक हजार रुपयाने किंवा किती एक्स वाय झेड किती रुपयाने मला काहीही फरक पडत नाही, मी कसंही जगू शकतो. माझ्याकडे पब्लिक आहे, मॅनपॉवर आहे, मी कसा पण जगू शकतो. तुम्हाला माहिती आहे मला बऱ्यापैकी ऑफर आहेत, टॉप लेवलचे ऑफर आहेत, मला प्रचंड मालामाल होऊ शकतो मी. समजलं ना? चांगलं काम करून, दोन नंबरचे धंदे करून नाही, कळलं ना? <clears throat> त्या त्याच्यामुळे <clears throat> पण मी मला आवड ज्या क्षेत्रात आहे त्या क्षेत्रात मी काम करतो आहे. लोकांचे संसार बनवण्याची मला आवड आहे. फक्त मी जबाबदारी का घेत नाही, मी कोणाचे नंबर कोणाला देत नाही का? कारण मला माहिती आहे आता सर्रास धोका निर्माण होतो आहे, सगर सर्रास धोकाधडी चालू आहे, बऱ्यापैकी फसवणुकीचे धंदे चालू आहेत आणि त्यामुळे मी असल्या भानगडीत पडणार नाही आणि म्हणून मी कोणाला मा स्वतःहून नंबर देत नाही आहे. कळलं ना? हे त्याचं उत्तर आहे. बऱ्यापैकी <clears throat> फसवणूक चालू आहे. मी पुराव्यासकट मी मध्ये मध्ये अपलोड करत राहणार, पुरावा देणार मी, पुराव्याशिवाय मी बोलणार नाही. आणि मी जर खोटं बोलत असेल त्यास मी जबाबदार आहे. मी जेलमध्ये जायला तयार आहे. <clears throat> मी जर खोटं बोलत असेल मी जेलमध्ये जायला तयार आहे, एवढंही सांगतो. <clears throat> समजलं ना? जो माणूस तळमळीने काम करतो त्याचा चेहरा वेगळा असतो आणि जो माणूस लबाडी करतो त्याचा चेहरा वेगळा असतो. त्या माणसाने कॅमेऱ्यासमोर येऊन बोलायचं, मग मी मानतो. त्याच्यासमोर नाक, सॉरी नाक नाही कान, <laughs> नाक घसटून त्याला नमस्कार करू शकतो मी. नाक घासून ना <clears throat> नमस्कार करू शकतो त्याला. आणि तसा व्हिडिओ करून व्हायरल करेन मी माझा. जो कोण व्यक्ती मला हे ठरवेल, खोटं ठरवेल त्याला कान कान पकडून मी उठाबशा मारेन आणि तो व्हिडिओ मी व्हायरल करेन. जर मी खोटा असेल तर. मला स्वतःला शिक्षा देताना मी व्हायरल करेन मला स्वतःला. <clears throat> कळलं ना? मी चुकीचं काम नाही केलं आणि करणार पण नाही भविष्यात. मला गरजच नाही त्याची. मित्रांनो, मला एक अटॅक येऊन गेला आहे आणि आता कुठलं चुकीचं काम करू? पूर्वीच नाही केलं, एवढे वर्ष नाही केलं, तर आता कुठे करणार आहे चुकीचं काम? <clears throat> समजलं ना? मला काही गरज नाही चुकीचं काम करायची. मला भरपूर मिळते. एक <clears throat> विचार करा, <clears throat> सगळ्यां मी व्हिडिओ टाकतो ते बघा. आणि व्हिडिओ म्हणजे माझे आता भरपूर वाढणार आहेत, कारण कसं लोकांचा विश्वास वाढला आहे माझ्यावर. हे प्रामाणिकपणाचं फळ आहे. लोकांना मी मागे लागत नाही, पेमेंट करा, पेमेंट करा, पेमेंट करा म्हणून कधीही मागे लागत नाही. काही गरज नाही मला, कारण लोकांना पण माहिती आहे. मी एकदा सांगतो पेमेंट माझं इतकं आहे फी, तुम्हाला जाहिरात द्यायची असेल तर द्या. जाहिरात द्यायला का सांगतोय? मी स्वतः काम घेणार नाही, <clears throat> स्वतः नाही घेणार, कारण मला खूप कळलं. मी <clears throat> पुढचा विचार करतो कधी पण, काय होऊ शकतं, धोका कसा होऊ शकतो हा विचार मी करतो आहे. पैसा घेणं महत्त्वाचं नाही, पैसा काय कोणीही घेऊ शकतात. आणि पैसा घेण्यापुरतं मुलींचे फोटो दाखवायचे किंवा मुलांचे फोटो दाखवायचे, असा असा मुलगा आहे, ऑफिसर आहे, मु मुलीला मुलगी अशी अशी आहे, दिसायला सुंदर आहे, असं आहे तसं आहे, सांगून मी पैसा घेऊ शकतो. किती लोक आहेत माझ्याजवळ, तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये. <clears throat> मी ग्राफ टाकायचो, आता ग्राफ टाकणं बंद केलं. बायकोने मला सांगितलं ग्राफ टाकत राहू नको, कारण तुला नजर लागेल. आणि हे खरं आहे, <clears throat> नजर लागेल. आज माझे अजून हे वाढलेत लोक, बऱ्यापैकी वाढत आहेत आणि बऱ्यापैकी कमी पण होत आहेत. जेवढे वाढतात कमी होत आहेत, वाढतात कमी होतात. आणि ते त्या वाढणाऱ्या आणि कमी होणाऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात फरक आहे. म्हटल्यानंतर फ्रॉड लोकं भरपूर आहेत, समजलं ना? जी माझी माणसं आहेत ते सबस्क्रायबर आहेत आणि बाकीचे जे बघतायत ना हे फ्रॉड असू शकतात. कारण कारण ते कमी जास्त होत आहेत, येतात जातात, येतात जातात, येतात जातात. <clears throat> त्यांना <clears throat> ते जळत आहेत माझ्यावरती, कळलं ना? तर ते लोक फ्रॉड असू शकतात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त धोका आहे हे लक्षात घ्या. कुठलंही लग्न करताना दहा वेळा विचार करा. लग्न नाही झालं तरी चालेल मित्रांनो, लग्न करूच नका म्हणतोय मी, <laughs> कळलं ना? पण सुरक्षित राहा. <coughs> करू नका म्हणजे तसं नाही म्हणत मी, <laughs> पण मुद्दाम मस्तीमध्ये बोललो. पण केलं पाहिजे हो, पण ते करायचं की नको करायचं हे समजत नाही आहे. <coughs> काळजी घ्या. मला खोकला येतो आहे मित्रांनो. फक्त एवढंच की हा व्हिडिओ शेअर करा, कारण खूप गरजेचं आहे. काय घडलं आहे ना त्यासाठी दुसरा व्हिडिओ टाकतो आहे मी. <laughs> काय घडलं आहे ते आणि मुलगी कोण आहे, कुठली आहे, सगळं मी सांगणार आहे सविस्तर. सबस्क्राईब करून ठेवा, मी सविस्तर सांगणार आहे तुम्हाला. धन्यवाद. शेअर करा.